वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. शक्नोती हैवये सोडून प्राक शरीर विमोक्षणात कामक्रोधोद्भवमेव संयुक्त स सुखी नरा. मायबापो, श्रीकृष्ण महाराज म्हणले, आपलं हे शरीर जे आहे हे शरीर आपल्याला शंभर वर्षापूर्वी शंभर वर्षासाठी मिळालेलं आहे. कृतीयुगात आपल्याला हेच शरीर एक लाख वर्षासाठी मिळालं होतं. त्रेतायुगात आपल्याला हेच शरीर दहा हजार वर्षासाठी मिळालं होतं. द्वापारयुगात हेच शरीर आपल्याला एक हजार वर्षासाठी मिळालं होतं. आणि द्वा आता कलियुगात मात्र फक्त शंभर वर्षासाठी मिळालेलं आहे. आणि आपण इथं प्रपंचात आलोच कशाला? परमेश्वराचा परमेश्वराला सच्चित आनंद म्हणतात. सत्शब्दे ब्रह्म बोलजे, चित शब्दे माया बोलजे, आनंद शब्दे ईश्वर बोलजे. सत्पत ते ब्रह्म, चितपत ते माया आणि आनंद पद जया म्हणती हरी, असं संतांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांनी देखील सांगितलं आणि संत एकनाथ महाराजांनी देखील सांगितलं. तर तो जो आनंद आहे परमेश्वराच्या नावात जो आनंद आहे तो आनंद आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी ह्या संसारात आपल्याला परमेश्वरानं पाठवलं आहे. तर पहिल्या सृष्टीमध्ये म्हणजे कृतयुगात आपल्याला एक लाख वर्षे आयुष्य दिलं आणि पण आपण ते काही आयुष्याचा फायदा घेतला नाही आणि परमेश्वर काही जोडून घेतला नाही. म्हणून आपल्याला पुन्हा परमेश्वरानं आपल्याला दया केली, पुन्हा आपल्याला त्रेतायुगात पाठवलं. त्रेतायुगात देखील आपण दहा हजार वर्षे दिलं आयुष्य, पण तरी आपण काही सुधारलो नाहीत, आपण काही परमेश्वर प्राप्तीकडे मोहरलो नाही. मग आपल्याला द्वापार युगात जन्म दिला, तिथं हजार वर्षाचं आयुष्य दिलं, तिथं देखील आपण काहीच केलं नाही परमेश्वराचं. आणि आता आपण कलियुगामध्ये पुन्हा जन्म दिलेला, पण कलियुगामध्ये जन्म दिला असताना परमेश्वरानं आपल्याला अलर्ट केलं आहे. अलर्ट ते म्हणले कलियुगी जन्म मात्रे चौकडीपर्यंत नरक. इथं आलं की आपल्याला साठ लाख वर्षाचं नरक होत असते मायबाबो. त्यामुळं आपण इथं इथं आता तरी सुधरा, आता तरी नीट व्हा, आता तरी सावध व्हा. आपण बेसावध आहोत. आपल्याला आपण इतके बेसावध आहोत की आपल्याला कळत नाही की आपल्या आयुष्यातला एक एक दिवस आपण संपवायलो. आपल्याजवळ समजा शंभर कोटी रुपये आहेत, पण त्यातला एक एक पैसा आपण संपवून टाकायलो.
तीन हा किती पैसे आहेत आपल्याजवळ? तीनशे पासष्ट तीनशे तीन छत्तीस हजार पाचशे दिवस, म्हणजे तेवढे पैसे आपल्याजवळ आहेत. पण तेवढे पैसे आपण एक एक दिवस आपण म्हणजे संपून टाकत आहोत आणि आपण सावध नाही, बेसावध वागत आहोत. आणि अज्ञानाचे आणि प्रसादे आपण सुखी आहेत, सुखी आहेत. आपल्याला माहीत नाही की आपलं म मृत्यू का होईल हे अज्ञान आहे. आणि मृत्यू झाल्यावर आपल्याला किती दुःख भोगावं लागतं हे बी अज्ञान आहे आपल्याला. आणि ते त्या दुःखाची जाणीवच नाही आपल्याला, त्यामुळं आपण सुखी आहोत. अहो जसं एका बकऱ्याच्या पिल्ल्याला म्हणजे कशाला नेतात, बळी द्यायला नेतात, त्या बिचाऱ्याला काय माहीत असते का? नाही. पण त्याचं मरण एका घंट्यावर आलेलं असतंय. तसं आपलं मरण देखील किती वेळावर आलेलं आहे काय माहीत नाही आपल्याला. एका घंट्यावरच आला असू शकन, पण ते आपल्याला माहीत नाही. आणि त्यामुळं आपण इथं सुखी आहोत. पण आपण आपण इथं सावध व्हायला पाहिजे आणि सावध होऊन काम, क्रोध आणि लोभाचा आवेग आवरला पाहिजे. काम क्रोधोद्भव मृग सोयुक्त सुखी ना, सुखी व्हायचं असलं तर. आणि जर सुखी नसं व्हायचं तर मग कामाचा आवेग आवरू नका, क्रोधाचा आव आव आवेग आवरू नका आणि लोभाचा आवेग आव आवरू नका. काम क्रोधोद्भव मृग सोयुक्त स सुखी ना. अहो श्रीकृष्ण महाराजांनी सतराव्या अध्यायामध्ये सांगितले अर्जुना, त्रिविधम नरकछेदम, तीन प्रकारचे नरक आहेत. त्रिविधम नरकछेदम द्वारम नाशेनम आत्मना. आपल्याला आपल्याला नष्ट करण्यासाठी, आपल्याला म्हणजे पाप म्हणजे नरकात टाकण्या टाकण्यासाठी तीन नरकाचे द्वार आहेत. काम, क्रोध तथा लोभस तस्मात् देत्रम तयम त्यजेत. त्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणले ह्या तीन द्वाराच्या नादी लागू नका. आचार म्हणजे तीन तीन जे द्वार आहेत, त्रिविधम नरकछेदम, काम, क्रोध आणि लोभ. तर हे काम, क्रोध, लोभ आपल्याला हे शरीर आहे तोपर्यंतच सुटले पाहिजे. आपल्याला जर काम सुटलं नाही तर नरक नक्कीच आहे आपल्या आपल्या पदरात. आपल्याला क्रोध सुटला नाही नक्कीच नरक आहे. आपल्याला लोभ सुटला नाही तरी नरक नक्कीच आहे. आणि ह्या कामाच्या, क्रोधाच्या, लोभाच्या आयोगामध्ये आपण आपलं किती नुकसान करून घेतो हे बी आपल्याला कळत नाही. बाबा, कौरव पांडवाचं युद्ध संपलं. युद्ध संपल्यानंतर कौरवाकडे सगळेच लोक मेले, सगळेच, आणि पांडवाकडे फक्त पांडवच राहिले. म्हणजे अठरा अक्षयनी लोक ठार झाले त्या युद्धामध्ये. एवढे एवढा नरसंहार केव्हाच झाला नाही, त्यावेळेस झाला. आणि मग ह्या जे राहिले होते लोक, राज्य लोक, ते पांडवाला कौरवाला म्हणजे धृतराष्ट्राला गांधारीला शांतवन करायला येत येऊ लागले. असे बरेच लोक येऊ लागले. तर मग श्रीकृष्ण महाराज बी गेले एक दिवस शांतवन करायला आणि गांधारीला तसदी देण्यात आली की श्रीकृष्ण महाराज येत आहेत. आणि मग तसं सांगितल्यानंतर मग तिथं आंधळी होती ना ती बा, दोघं बी आंधळी होती नवरा बायको. तर मग तिला दिल्या तिला सांगितलं की श्रीकृष्ण महाराज तुमच्या भेटीला येत आहेत. मग ती तिनं मग पाहिलं श्रीकृष्ण महाराज आले, बसले. आणि मग ही जी होती गांधारी माता ती श्रीकृष्ण महाराजाला बोलण्याचं सोडून म्हणजे ओक्सा बोक्सी रडू लागली, पोटातून रडू लागली, कारण तिचे मुलं मारले गेले होते. आणि मग हे मारल्या गेल्यानंतर मग आता रडू लागली. श्रीकृष्ण महाराजांनी तिला रडू दिलं. आणि कवर रडणारे माणूस काही अहो एखाद्या बैल जर छत्री दाखवल्यानंतर तो पळतो, पण तुम्ही त्याला त्याच्या पाठीवर छत्री ठेवली तर ते कवर पळणारे, मग तसा माणूस तरी कवर रडणारे. तर त्या मग त्या बाई गांधारीचं रडू संपलं. आणि संपल्यानंतर श्रीकृष्ण महाराज तिला म्हणले जाऊ दे ना आत्या, आत्या होती त्याची ती ती म्हणले आत्या जाऊ दे, आता हे काय काय म्हणे, आता हे तुला अनेक जन्म तुझे झाले, अनेक अवतार माझे झाले, पण तुला ते जन्म माहीत नाहीत, तुला कितीतरी लेकरं झाले आणि किती बारे मेले, तर त्याचं दुःख धरून काय फायदा आहे सांग बरं आत्या. पण आता मी तुला सांगतो, मी तुझ्यासाठी एक वर देतो आणि तू ते तुझ्या कल्याणासाठी मागून घे, तुझ्या तुझ्या तुझं कल्याण करण्यासाठी मागून घे. मग आता का क्रोधाचा आवेग आला होता या बाईला का, कारण तिचे लेकरं तिच्या देखत मेले होते, एकशे एक लेकरू. तर मग असा आवेग आला होता क्रोधाचा, आणि क्रोधाचा आवेग आल्यामुळं ती द्रो गांधारी म्हणल्या खरंच खरंच तुम्हाला देणार आहेस का वर? ते म्हणे हो आत्या. ते म्हणे वचन दे, दिलं वचन. ती म्हणे माझे लेकरं जसे माझ्या देखत मारलेस तू, तसे तुझे लेकरं तुझ्या देखत मरू दे. मायबाप हो. मग त्या श्रीकृष्ण महाराज तथाच तू म्हणले आणि तिथून उठून गेले. तथाच तू म्हणले आणि उठून गे, तू म्हणशील तसं होईल. आणि खरंच श्रीकृष्ण महाराजाचे जे पोरं होते यादव, तर ते यादव प्रभास क्षेत्रावर गेले आणि तिथं झुंजू झुंजू मेले. तर मायबाबा मला सांगा, एक सांगा, श्री ह्या गांधारी मातेनं क्रोध आवरला असता आणि ती म्हणली असती, देवा आता मी अनंत सृष्टी हिंडत आलो, देवा मी दमलो, मी आता अनंत सृष्ट्या झाल्या देवा, पण मला योग आला नाही, आता तुझा योग आला, तुझं सन्निधान मला घडलं, आता जाऊ दे, हे युद्ध झालं ते त्याच्या दुराग्रहामुळं झालं, आता मी तरी त्याला काय करू, मी तर सांगत होते की युद्ध करू नका करू नका, पण केलं पोरायनं, पण करू द्या, जाऊ द्या, आता जे झालं ते झालं, पण देवा मला ह्या संसारातून मुक्त करा, मला पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात टाकू नका तुम्ही. असं जर गांधारी मातेनं म्हणली असती किंवा ती म्हणली असती देवा मला तुझं प्रेम दे, जशी साधायचा म्हणली देवा मला पुनसमन द्या, तसं जर हे म्हणली असती मला प्रेम दे देवा, तर तिनं निश्चितच परमेश्वर तिला प्रेम दिलं असतं. परंतु गांधारी माता तशी म्हणली नाही. कारण काय आहे, तिला क्रोध आला होता, क्रोध, आणि क्रोधाचा आवेग तिला आवरता नाही आला. आवरता आला असता तर तिचं भलं झालं असतं. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देताना म्हणतात, अर्जुना शक्नोती हैवये सोडून प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवयंबक सोयुक्त स सुखी नरा. आणि त्यामुळं हे आपण हा जो जन्म आहे आपला, हे नरदेह आहे, हा नरदेह फक्त फार दिवस राहणार नाही आपल्याजवळ, तर तो नरदेह आपल्याजवळ आहे. प्राक शरीराचं विमोक्षण होत नाही, म्हणजे तो मग आपल्याला सोडून जात नाही, तोपर्यंत आपण कामाचा क्रोधाचा आवेग आवरायला पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. आणि जो काम क्रोधाचा आवेग आवरतो तोच ह्या ह्या जगामध्ये सुखी होतो मायबापू. म्हणून तुम्ही विनंती आहे तुम्हाला की कामाचा क्रोधाचा आवेग आवरा. असा संदेश श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला अर्जुनाला पुढं करून पाचव्या अध्यायात दिलेला आहे. मायबापू, पाचव्या अध्यायाचं आपलं सम समीकरण संपलं. आता उद्या आपण दुसरा अध्याय बघू. पण आज तुम्हाला जाताना पण पुन्हा एकदा विनंती करतो की कामाचा क्रोधाचा आवेग आवरा आणि सुखी व्हा. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे हे Deval official channel आहे, ह्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.